देवामुळं चालला. तुमच्या आमच्या घरी किती बायका? चार बायका. चार. एक पोटाला आलेली माय आहे, विवाहित झालेलो जिच्याबरोबर ती पत्नी आहे. आमच्या पोटाला आलेली मुलगी आहे, पाठीवर जन्मलो ती बहीण आहे. परंतु शिष्टाचार आणखी चाललेला आहे बरं का. पतिपुत्रात या लिंगी ज्ञानोबाराय म्हणतात, एकची ती तरुणांगी परिपुत्र भावाच्या अंगी नरिगेची काम. लक्षात घ्या, काश्मीर बॉर्डरवरून आलेला मुलगा आहे, माय त्याला भेट देते कडकडून आणि विषयांच्या घेत रंगामध्ये आपल्या पतिदेवाला भेट देते. भेट देणारी एकच आहे, भेटीचा घेत योग सारखाच आहे, पण मनातला भाव मात्र पोराच्या भेटीत नवऱ्याच्या भेटीत. ध्यानात ठेवा. हे कोण शिकविलंय? टोपीची घडी उकलं ना की पडल्याहून पडती, टोपीहूनच पडती, जुन्या घडीहून देवाची वेदाची शास्त्राच्या घड्या मोडाय बसले ते. शेतूच नाही म्हणले ते मागले सरकार, तर शेतूच नाही. ह्या बापाला विचारलं,
जे चिकित्सा पाणी गेली त्यांनी छात्रे बुजाविली पुराणे वर्तो लागली ज्याची चाली जाणोनी.
मला एक जण म्हणलं, महाराज मला तुमचं रामायण फार गोड वाटतं म्हणले, पण एकच मळमळ करतंय, मारुतीनं चारशे कोस उडी मारली हे मला पटत नाही. अरे मी म्हणलं तुम्ही कसं सांगता? मी म्हणलं आम्ही शास्त्र पाहून सांगतो. तुकाराम महाराज म्हणले जे तसल्या प्रकार करुणी उडान केले लंकेचे शोधन, हा मी म्हणतो. म्हणजे शास्त्राचं सोडून बोला. मी म्हणलं काय बोला? मी म्हणलं तू बाप कोण आहे? त्याला म्हणलो बरं खरं लबाड बोलत नाही रामपाऱ्या, तुझे वडील कोण आहे? म्हणले आमके. कशाहून? तुझे वडील कोण आहेत तुझ्या माईला माहीत आहेत. म्हणलं तू कोणाच्या पोटचा हसते? तसं मारुतीनं उडी मारली की नाही हे शास्त्राला माहीत आहे. तुला काय भूत माहीत आहे का? आणि तुम्हाला तुमची पाठ दिसना बोलत आहोत.
त्या विसरणी रघुनाथा सोय करिता शिन पावला शिवव्रता स्वकार्यहीन साधेचे.
देवाला विसरलं त्या जीवाचं चांगलं होत नाही महाराज. जीवानं काय करावं? जे तसल्या प्रकारचं देवाचं भजन करावं. जीव दशा संपत्ती, कारण तो देवच आहे. पहिलाच देत ममय अंशो जीवलोके, तो देवच आहे की मग त्याचा ढाळच गेला पाहिजे. इतकंच हे जेत झालं असल्या प्रकारचं. बोला.
ओ गवता म्हणे हरपेतात का रजनी न चंद्र ठाकती हो निका दोता.
सूर्य निघाल्यावर चंद्रासहित या मर्क्युरी लाईट चांदण्यांचं काही चालत नाही. मग चांदण्या चंद्रामध्ये मर्क्युरी लाईटात उजेड नाही का सूर्यापुढे नाही? साहेब कसं आहे, सूर्यापुढे नाही. ध्यानात ठेवा. तुमच्यामध्ये बळ आहे की मग तुमचं स्वयंबळ आहे की कोणाचं? या लाईटाचं बळ चार्जिंगचं आहे. सूर्याला चार्जिंग लागते. ए उजळलेलं महाराज सूर्याच्या उजेडानं पाहतात की बॅटरीनं?
हे बाप म्हणला पहिल्या गाडीला जायचंय मला, ते पोरग म्हणलं बॅटरी दे, पाहतो सूर्य उगळा. कसं त्याला कळत नाही. सूर्याचा आगा सूर्योदय झालिया, सूर्य सूर्याची पाहावा धनंजया, ते मी माते जाणावया मी छेतो. देव कळायचा असं तर येथे नसरे दुसरी अटी, देवा भेटी जावया तोच एक ध्यावा चित्ते करून रिथे पसरीवर. तुकबाराचा अभंग आहे. देव देवच म्हणावं लागतंय, देव होते माणूस. म्हणून गाव गाव बघ महाराज, जिथं मंदिर असेल तिथं रामकथा करा, बरोबर तुमचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही, वाया जात नाही. देवीचं मंदिर असो रामकथा, आज सत्याई मातेच्या महोत्सवामध्ये ही कथा आहे. ध्यानात स्पष्ट लिहिलेलं आहे तिथे वाणेगावकरांचं हेडिंग अक्षर आहे, सत्याई मातेच्या महाराज यात्रा महोत्सवामध्ये रामकथेचं आयोजन असं स्पष्ट लिहिलेलं आहे. म्हणून देवळ कोण्या देवाचं असू दे, भजनच केलं पाहिजे. भजनाशिवाय उद्धार होणार नाही. किती करोडो चंद्र निघाले, करोडो चांदण्या लाईट झाले तरी उजडणार नाही, उजेड होईल. महाराजाचा अभंग नुद्धरिजे दीप दीपिका शशी तारा हो तुका कोटीवरी रे, परी नसरे निशी रात्र सरणार नाही, नुगवे दिवस दिन करणार जया परी रे. जोपर्यंत पूर्व दिशच्या रावळावर सूर्य निघणार नाही तोपर्यंत उजडणं म्हणा येत नाही. ध्यानात ठेवा, उजेड पडत उजडत नाही. उजडल कवा? दिवस निघाल्याशिवाय. कवा उद्धार होईल? भजन बंद करायचं नाही. नायगाव वा वायगाव आपल्या वानेगावकरांना शंभर वर्ष करायचं नाही, आपण हव तर करायचं नाही. आपण मग त्या मुळीला गेलं खाली.